आरोग्य विभागाचा धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. ऐन वेळेवर गर्भवती महिलेला रुग्णवाहिका न मिळाल्यानं गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची शक्यता व्यक्त केली जाते. मेळघाटातील दहेंद्र येथील कविता अनिल साकोम या 20 वर्षीय महिलेला ॲम्ब्युलन्स न मिळाल्यानं काल दुपारी घरीच तिची प्रसूती झाली. मात्र धक्कादायक बाब म्हणजे बाळ पोटातच मृत अवस्थेमध्ये आढळलं होतं. दरम्यान महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळेस उपचारादरम्यान तिचाही मृत्यू झाला. मात्र महिलेला वेळीच रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली असती तर कदाचित बाळासह आईचा सुद्धा जीव वाचला असता, असं म्हणत कुटुंबियांनी शोक व्यक्त केलाय. तर मेळघाटमधील आरोग्य विभागाचा हा एक धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. ऐन वेळेवरती गर्भवती महिलेला रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे त्या गर्भवती महिलेचा आणि तिच्या पोटात असणाऱ्या त्या अर्भकाचा मृत्यू झालेला आहे. या महिलेची घरीच प्रसूती झाली आणि त्यानंतर जे बाळ होतं ते बाळ मृत अवस्थेमध्ये जन्माला आलं. त्यानंतर तिची प्रकृती अधिक बिकट झाली. तिला उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र त्यामध्ये त्या उपचारादरम्यान तिचाही मृत्यू झाला. तर या संपूर्ण घटनेबद्दल आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी संजय यांच्याकडून. संजय, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का?
हो हो हो. मेळघाटातील अतिशय दुर्दैवी घटना आहे. काल या महिलेचा घरीच जेव्हा प्रसूती काळ झाल्या त्यावेळी त्यांनी ॲम्ब्युलन्स मागण्याचा प्रयत्न केला. मात्र आरोग्य विभागाचे जे अधिकारी होते त्यांनी ॲम्ब्युलन्स देण्यास सपशेल नकार दिला की ॲम्ब्युलन्स यायला 3 ते 4 तास लागेल असं सांगून त्यांना ॲम्ब्युलन्स देण्यास नकार दिला. त्यानंतर त्यांनी गावातले एक खाजगी वाहन बघितलं. मात्र खाजगी वाहन बघायला वेळ झाला तोपर्यंत या महिलेची प्रसूती झाली होती आणि बाळ जे आहे ते बाळ पोटातच मरण पावलेलं होतं. त्यानंतर ह्या महिलेला चुरणी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं कुटुंबियांनी. त्यानंतर तिला अचलपूर आणि अचलपूरहून अमरावतीला आणण्यात आलं. मात्र या दरम्यानच्या प्रवासाच्या काळात तिची प्रकृती जी आहे ती अत्यंत ढासळली आणि आज जेव्हा रात्री काल जेव्हा रात्री तिला अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आज सकाळी या महिलेची प्राणज्योत मालवली आणि सकाळी 6 वाजता या महिलेचा मृत्यू झाला. याहून धक्कादायक बाब म्हणजे अशी आहे की 4 दिवसापूर्वी जेव्हा या महिलेच्या सासूने आणि पतीने आरोग्य विभागाला सोनोग्राफी करण्यासाठी ॲम्ब्युलन्सची मागणी केली त्यावेळी देखील तिला ॲम्ब्युलन्स नाकारण्यात आली होती आणि त्यामुळं दुचाकी वाहनावर जाऊन या महिलेची चुरणी येथील ग्रामीण रुग्णालयात जाऊन सोनोग्राफी करण्यात आली. त्यामुळे या 4 दिवसाच्या काळात 4 दिवसापूर्वीची सोनोग्राफीसाठी दुचाकी वाहनावर नेण्यात आलं होतं. त्या दरम्यानच्या काळात या महिलेची जी प्रकृती आहे प्रकृती बिघडलं असावं आणि त्यामुळे कदाचित बाळ जे आहे बाळ दगावलं असावं असा देखील अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
नक्कीच संजय, याबाबत आपण अपडेट घेत राहू. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.